नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची मित्रांनो व्याप्ती वाढवण्यासाठी तसेच काही याच्यामध्ये बऱ्याच लोकांना काही अडचणी येत होत्या, त्या दूर करण्यासाठी याच्यामध्ये सुधारणासुद्धा करण्यात आलेली आहे आणि याची व्याप्तीसुद्धा वाढवलेली आहे. आजच्या तारखेचा बारा जुलै दोन हजार चोवीसचा हा नवीन शासन निर्णय जो आहे जी आर प्रसिद्ध झालेला आहे महिला व बालविकास विभाग याच्या अंतर्गत. इथे मित्रांनो समोर प्रस्तावना दिलेली आहे. तर प्रस्तावनेमध्ये ज्या काही बाबी आहेत त्या टाकलेल्या, महत्त्वाचं इथे आहे शासन निर्णय. तर बघा इथे म्हटलेलं आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी यांनी स्पष्टता केलेली आहे. बऱ्याच जणांना कुटुंबाची व्याख्या माहीत नाही आहे. तर कुटुंब कशाला म्हणतात असं म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये पती पत्नी व त्यांची अविवाहित जे मुले आहेत ते कुटुंबामध्ये येतात. विवाहित मुले हे यांचं कुटुंब हे वेगळं, ओके. आणि कुटुंबामध्ये पती पत्नी आणि अविवाहित मुले. नवविवाहित जर नवीन एखाद्या महिलेचं लग्न झालं असेल आणि आपल्याला माहीत आहे की राशन कार्डवर तिचं नाव इतक्या लवकर लागत नाही, त्यामुळे त्यांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर असेल त्यांच्याकडे तर आणि पतीचं रेशन कार्ड हे उत्पन्न दाखला म्हणून ग्राह्य धरले. विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड, तर त्यांचं जे पतीचं रेशन कार्ड आहे ते सुद्धा आता त्यांना चालणार आहे ज्या नवविवाहित आहे, परंतु त्यांच्याजवळ म्हटलेलं आहे विवाह नोंदणी प्रमाणपत्र बंधनकारक केलेलं आहे. परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर, म्हणजे एखादी दुसऱ्या राज्यातली स्त्री आहे तिने महाराष्ट्रातल्या पुरुषासोबत म्हणजे महाराष्ट्रातला जो रहिवासी आहे त्यासोबत लग्न केलं असेल तर अशा बाबतीत पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ते ग्राह्य धरण्यात येईल. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वी मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे ज्यांचं ज्या दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात आलेले आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा आता यांनी याच्यामध्ये सवलत दिलेली आहे. पतीचं जे आहे राशन कार्ड किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र चालेल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खातं सुद्धा चालेल. बऱ्याच जण म्हणत होते पोस्टातलं बँक खातं चालणार नाही म्हणून हा पॉईंटसुद्धा टाकलेला आहे. तर पोस्टातलं बँक खातं तुम्ही देऊ शकता आणि पोस्टातलं खातं जे आहे आधार लिंकसुद्धा असते आणि त्याच्यामध्ये पैसेसुद्धा फास्ट येतात. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. तर मग काय कर म्हणजे आधी त्याच्यामध्ये कॅमेऱ्याचंच ऑप्शन दिलेलं आहे ॲपमध्ये, तर बऱ्याच लोकांनी कॅमेऱ्यामध्ये फोटोचा फोटो काढला आणि तो अपलोड केला, म्हणून त्यांनी हा सुद्धा पॉईंट टाकला. जर तुम्ही फोटोचा फोटो काढला असेल तरी आता तो ग्राह्य होईल, म्हणजे तो फॉर्म रिजेक्ट होणार नाही. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक मदत कक्ष प्रमुख, C M M city mission management, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये हे जे सर्व आहे, आता सेतूवाले झाले, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार, हे सर्व याच्यामध्ये जे आहे फॉर्म भरून देतील. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S D B T प्रणाली देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. तर आता जी आहे महा डी बी टी जी आहे, P M S D B T याच्याद्वारे तुमच्या खात्यात सरळ पैसे येतात योजनेचे. पी एम किसानचे येतात, मनरेगाचे येतात, स्वनिधीचे येतात, असे बऱ्याचशा योजनाचे जे आहे पैसे येत असतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरतील असतील त्यांचा डाटा माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त होईल. त्यांची के वाय सी ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात येईल. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. तर ज्यांचं जे आहे या दुसऱ्या योजनेमध्ये नाव आहे त्यांना यांचा लाभ घ्यायचा आहे, तर त्यांना जे आहे फक्त ऑफलाईनच अर्ज करायचा असं म्हटलेलं आहे. त्यांना ऑनलाईन करायची काही गरज नाही आहे. परंतु तुम्हाला जे आहे पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा असं म्हटलेलं आहे. म्हणजे अर्ज भरायचा आहे पण ऑफलाईन भरलं तरी चालते अशांना. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेतील गाव पातळीवर शिबिर आयोजित करावे. ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. ऑफलाईन जे ॲप आहे, ऑफलाईन अर्ज आणि ऑनलाईन दोन्ही म्हटलेले आहे. त्यांना जे आहे तिथे एक कॅम्प घ्यायचा आहे आणि कॅम्पमधून मग त्यांना ते कार्यक्रम जो आहे अर्ज भरायचा राबवण्याचं म्हटलेलं आहे. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चाळीवर वाचन करण्यात यावे. तर सदर यादी ग्रामपंचायत अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध यादीमध्ये आलेल्या यादीवर हरकती प्राप्त असल्यास त्याचे निराकरण करण्यात यावे. तसेच डुप्लिकेशन यादी जी आहे टाळण्यात यावी. तर प्रत्येक आता जे ग्रामपंचायत आहे, अंगणवाडी केंद्र आहे, तिथं ज्या प्रसिद्ध त्या ग्रामपंचायतमधल्या ज्या पात्र महिला आहे त्यांची यादी लागेल, तिथे तुम्ही तुमची यादीमध्ये नाव चेक करू शकता. काही हरकती वगैरे असेल तर तिथून मग तुम्हाला काढतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस ब, अ व ब वर्ग महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती राहणार आहे. तर जे शहर आहे महानगरपालिका तिथं वार्ड असणार आहे. ए प्लस अ व ब वर्ग महा मर्यादित न राहता सर्व महानगरपालिकेमध्ये हे संघटित राहील. तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्याची निवड करून लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व नियंत्रण ठेवावे. त्यानंतर बारावा मुद्दा दिलेला आहे, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन एल एम यांचे समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख, सी एम एम, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षक, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्याची नोंद झाल्यावर त्यांना पन्नास रुपये सुद्धा मिळणार आहे. म्हणजे आता जे सेतू वगैरेवाले आहे त्यांना पैसे द्यायची तुम्हाला गरज राहणार नाही, त्यांना शासन पन्नास रुपये देईल. अशा पद्धतीनं हे जे आहे मंत्रिमंडळामध्ये अकरा सातले हे निर्णय झालेले आहे, त्याच्यानुसार हा जी आर आलेला आहे. अजून काही तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारू शकतात. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.